युवा सेनेचे जिल्ह्याचे नेते माननीय सागरदादा पाटील यांच्या गाडीवर जो काही भ्याड हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. मला या ठिकाणी तालुक्यातल्या तमाम मंडळींना आणि प्रशासनाला एक विनंती करायची आहे की जे आरोपी आहे तो आरोपी जर तुम्हाला सापडत नसेल तर आमच्याकडे ती जबाबदारी द्या. अगदी 24 तासाच्या आत तो आरोपी आणून तुमच्या समोर हजर करतो आणि इथून पुढे जर काही अशा प्रकारचे अनुचित प्रकार घडले तर निश्चितपणे या सर्व बाबीला या सांगोल्याचं प्रशासन जबाबदार असेल आणि त्यामुळं या गोष्टीची जबाबदारी प्रशासनानं घेऊन तात्काळ त्या आरोपींना अटक करावी. अन्यथा अटक न केल्यास हे आंदोलन आमच्या पातळीवरती शिवसेनेचं आंदोलन काय असतंय हे दाखवून देण्याचं काम या ठिकाणचे या तालुक्याचे शिवसैनिक करून देतील अशा पद्धतीची मी प्रशासनाला विनंती करतोय की अतिशय कमीत कमी वेळेत हे सर्व आरोपी पकडण्यात यावेत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून योग्य ती शिक्षा त्यांना देण्यात यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आम्ही करतोय. यासाठी आम्ही आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. तरी त्या गोष्टीची गांभीर्यपूर्वक प्रशासनानं काळजी घ्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवा सेना प्रमुख सागरदादा पाटील यांच्यावरती जो काल हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ सांगोला तालुक्यातील प्रत्येक गावानं, प्रत्येक व्यापाऱ्यानं, प्रत्येक समाजातल्या व्यापाऱ्यानं आपली दुकाने बंद करून सर्वात मोठा निषेध या सांगोला तालुक्यात नोंदवला गेलेला आहे. खरं तर आमची प्रशासनाकडे मागणी आहे की सांगोला तालुक्यामध्ये सागरदादा पाटील यांच्यावरती जो हल्ला केला आहे, जो नियोजित कट आहे आणि त्याची पाळंमुळं शोधण्याची गरज आहे. पाळंमुळं शोधत असताना सागरदादा पाटील यांना संरक्षण देण्यात यावं ही मागणी या ठिकाणी मी प्रशासनाला करतो. जर या सांगोला तालुक्यातल्या प्रशासनाला त्यांच्यावरती कारवाई करता येत नसेल किंवा सापडत नसतील तर सोलापूर जिल्हा अधीक्षकांच्या वतीनं वेगळी टीम या ठिकाणी मागवावी आणि त्या हल्लेखोराला शोधून त्याची पाळंमुळं शोधण्यात यावीत एवढीच मी विनंती या ठिकाणी करतो.
काल दुपारी जो सागर आमचे नेते सागरदादा पाटील यांच्या गाडीवर जो हल्ला करण्यात आलेला आहे, मी सगळ्यांना एकच आवाहन करतो, ज्यानं कुणी केलेला आहे, उलट पायंड पाडायची सुरुवात करू नका. जर दादागिरी अशी खपवून घेतली जाणार नाही. दादागिरी आणि शिवसैनिक वार बेट्या, अरे छाताडा वार करून ही शिवसेना आम्ही उभी केलेली माणसं आहेत. जर ही अनुचित प्रकार जेणे कुणी केलाय, ती जर हल्लेखोर तो ती जर अवलाद जर सापडली गेलेली नाही तर याद राखा, दादागिरी काय असेल ती पूर्ण आम्ही शिवसेना दाखवून देऊ. आणि ही जे हल्ला केलाय ना, पाठीमागून हल्ला करणारा मर्द नसतो. दम असेल तर समोर येऊन काय करायचं ते करून दाखवा, मग दाखवतो शिवसैनिक काय चीज आहे ते.
कोण राहिले का?
काल जे आपले शिवसेनेचे कार्यक्षम नेत्यावरती जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याला सर्वप्रथम मी कडलासवासियांच्या वतीने जाहीर निषेध करतो. ह्या सांगोल तालुक्याची परंपरा आहे, कुणी असले प्रकार अनुचित ह्या अगोदर झालेले नाहीत. आता ह्या तालुक्याचं परिवर्तन मोगलशाहीकडे चाललेलं दिसतंय. माझी नूतन आमदारांना विनंती आहे, आपण जर ह्या खोडामुळाकडे जर गेला नाही तर उद्या तुमच्यावर सुद्धा अशा प्रकारचे हल्ले होतील, ह्याचा एक इशारा तुम्ही समजून चाला. कारण ह्या सगळ्याची जळं मुळं जे काय ते तुमच्यापासूनच येते. कोण डायरेक्ट आरोप करणार नाही, पण हा सुनील पवार निश्चितपणाने आरोप करेल. आमदार साहेबांनी असं कुठलंही कृत्य केलं नव्हतं. आपण ह्या निश्चितपणाने याचं जाळमुळं आपल्यापासून आलेलं आहे. जर आपण ह्याच्यावरती नियंत्रण नाही केलं तर ह्याची भोगतणं तुम्हाला करावं लागतील. आज तालुक्यात अनेक गावावरती गुन्हे झाले आहेत, मोगलशाहीचं स्वरूप येतंय. एखाद्या मतदारानं मतदान नाही केलं तर त्याच्यावर अटॅक केला जातोय. ह्या बाबतीत आपण लक्ष देणं गरजेचं आहे. जर नाही केलं तर निश्चितपणाने तुमच्यावर सुद्धा हल्ले केले जातील, ही ग्वाही मी देतो. आणि ह्या पुढे जर हल्ले केले तर त्याचं भोगण्याचं तुम्ही तयारी ठेवावी, एवढीच विनंती करतो आणि कालच्या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी युवा सेनेचे नेते, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सागरजी पाटील यांच्यावरती काल एक वेगळ्या पद्धतीने भ्याड हल्ला करण्याचं नियोजन केलं होतं. सुदैवानं सागर पाटील गाडीमध्ये नव्हते. मला शंका या ठिकाणी असे मित्रांनो की 19, 29 ही पाटील कुटुंबातली सगळीजण गाडी वापरतात, ह्या नंबरची गाडी. हा सागर पाटलावरती हल्ला करायचा हेतू होता त्यांचा, दिग्विजय पाटलावरती हल्ला करायचा हेतू होता किंवा सागर पाटलाच्या बंधूवरती होता का दस्तखुद्द बापूवरतीच हल्ला करायचं यांचं नियोजन होतं, याची या ठिकाणी तालुक्यातल्या सगळ्या युवकांना शंका आहे, शिवसैनिकांना शंका आहे. मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं आहे की काही गाड्यांना असं वाटायला लागले, एवढ्या गुदगुल्या व्हायला लागलेत की आम्ही काहीतरी वेगळं करतोय, आम्ही काहीतरी गुंड आहे, आम्ही कोणतरी वेगळं आहे, आमच्याकडे सत्ता आहे, अशा पद्धतीचं कोणाच्या तर डोक्यात ये लागले. आणि जरी दगड फेकणाराचं हात दिसत असला आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात, तर त्याच्या पाठीमागं जे सडकं डोकं आहे ते प्रशासनानं लवकर त्वरित शोधून काढावं. जर प्रशासनानं आज या ठिकाणी आमचा नेता बापू आहेत, सागरजी पाटील आहेत, यांच्यावरती हल्ला करण्या इतपत काही जणांची मजल जाते. याचा अर्थ तालुक्यातून बरंच लोकांचा पाठिंबा त्याला असू शकतो, याची आम्हाला शंका आहे. सगळ्याला शंका आहे ना या गोष्टीबद्दल? आम्हालाही शंका आहे. काल शंभूराज देसाई साहेब असतील, या ठिकाणी शिवसेनेचे आमचे श्रीकांत दादा असतील, या सगळ्यांनी सागरजी पाटलांना कॉल केला, बापूंना कॉल केला. बापूंनी अगदी दवाखान्यातलं काम सोडून सुद्धा या ठिकाणी बापू आज पुन्हा तालुक्यात माघारी आले. हा दगड सागर पाटलाच्या गाडीवर नाही तर सगळ्या शिवसैनिकाच्या हृदयावर दगड मारलेला आहे, याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी. मला एवढंच या ठिकाणी प्रशासनाला, पत्रकार मित्रांना सांगायचं आहे की दगड टाकण्याची संस्कृती या तालुक्याला नव्हती, दगड कुणी हातात घेतला नव्हता, पण निश्चितपणे दगडाला सुरुवात तुम्ही केली आहे. हे खूप तालुक्याच्या विकासाचं धोरण नाही. ज्या माणसानं दगड टाकलाय त्याला माझं सांगणं आहे, ज्याच्या डोक्यानं हा दगड या ठिकाणी टाकला एवढंच सांगणं आहे. दगड झेलण्याची या शिवसैनिकाची क्षमता आहे. प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, 2 दिवसामध्ये ज्या गड्यानं दगड टाकला आणि ज्या डोक्यानं हा दगड टाकायला लावला त्या दोघांचाही शोध लावा आणि या तालुक्यापुढं दूध का दूध आणि पाणीचं पाणी करा. नसल तर शिवसेना, युवा सेना या तालुक्यात गावागावात, दारापुढं, रस्त्यावरती, अंगणात एवढी मोठी आंदोलन उभा करत, एवढा मोठा तांडव उभा करल की तुम्हाला तुमच्या 2 पिढ्या सुद्धा विसरणार नाही त्या. हा दगड तुम्ही शिवसैनिकावरती मारलाय, आमच्या नेत्यावरती दगड मारलाय, हा दगड खपवून घेतला जाणार नाही. आणि तालुक्यातल्या सगळ्या तळागाळातल्या गावखेड्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत आमचं सांगणं आहे की सागर भैयाच्या गाडीवरती दगड मारून सुरुवात त्यानं केली आहे, पण तालुक्यातल्या एकाही कार्यकर्त्याच्या डोक्याच्या केसालाही धक्का लागणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. 2 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो या ठिकाणी शिवसेनेच्या युवासेनेच्या वतीनं. 2 दिवसात या प्रकरणाचा छडा लावला ठीक, नसेल तर तालुक्यातनं सगळ्या शिवसैनिकांनी या सांगोल्याच्या चौकात येऊन एवढा मोठा तांडव करायचा आहे की शिवसेना काय असते ही प्रशासनाला आणि या दगड टाकणाऱ्या गड्यांना सगळ्यांना दाखवून द्यायचे. आणि हा जो हल्ला केलाय या हल्ल्याचा आम्ही जाहीर या ठिकाणी निषेध करतो. आपण सगळ्या शिवसैनिकांनी प्रशासनाला दिसल अशी घोषणा देऊन निषेध करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जाहीर निषेध.
आणि मी एवढी मागणी करतो, 19-29 सागर पाटील तुमची गाडी आहे, दिग्विजय दादाची गाडी आहे, तुमच्या कुटुंबातल्या गाडी आहे आणि दत्तखुद आमचे नेते सुद्धा 19-29 गाडी आहे. नेत्यावरती शिवसेनेचा लोगो असणाऱ्या नेत्याच्या गाडीवरती नेत्याचा प्रेम करणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागून देऊन चालणार नाही. ती सगळी जबाबदारी आम्ही आज शिवसैनिकांची राहील. आणि मी या ठिकाणी पत्रकार मित्रांच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच विनंती करतोय, बापूंना तर संरक्षण आहे, पण बापूच्या संपूर्ण कुटुंबियांना, सागरजी पाटील त्यांच्या कुटुंबियांना त्वरित पोलीस संरक्षण द्या. तालुक्यातल्या वेगळ्या विचाराचं सडकं राजकारण कुठेतरी चालू आहे आमच्या लक्षात यायला लागले आणि अशा या प्रवृत्तीने ज्यांनी केला त्याचा जाहीर निषेध करतो. या कुटुंबाला पोलीस प्रशासनानं संरक्षण द्यावं आणि 2 दिवसात छडा लावावा ही आम्ही या ठिकाणी विनंती करतो. PI साहेबांना बोलून या ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीने आम्ही निवेदन देतोय.
सोलापूर जिल्ह्याचे
आणि साहेबांनी इथं आश्वस्त करायला सगळ्यांना.
आणि एक आजात शत्रू, ज्यांच्याकडे बघितलं तर वाटू शकतं की या माणसाचं शत्रू असणं शक्यच नाही, असे सागर पाटील यांच्या गाडीवर काल जो हल्ला झाला त्याचा मी सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि सांगोला शांतता कमिटी.